सोळंके. शालेय पोषण आहाराचं काम हे एका मंत्र्याला जास्त लोड होतो, म्हणून शालेय पोषण आहारामध्ये आपली जी प्राथमिकची दुपारनंतरची शाळा आहे, त्या शाळेसाठी आपण एक शालेय पोषण आहार मंत्री एक्स्ट्रा ठेवलेले आहेत.
एकापेक्षा जास्त.
एक जण कॅबिनेट म्हणून काम करेल, एक उपमंत्री म्हणून आणि राज्यमंत्री. अमृता कृष्णा सोळंके ही प्राथमिकची दुपारनंतर शालेय पोषण आहार हे आहाराचं काम पाहिजे.
मी
मी अमृता कृष्णा सोळंके ईश्वर साक्ष शपथ घेते की विधीद्वारा विधीद्वारा स्थापित झाले आहे असे भारतीय संविधानाप्रती दृढ विश्वास व निष्ठा बाळगीन. मी अमृता कृष्णा सोळंके बाल मंत्रिमंडळात विद्यालयाचा शा शाले शालेय आ पोषण आहार मन मंत्री राज्यमंत्री म्हणून माझे कार्य जबाबदारीने पार पाडेल. विद विद्यालयात बंधुभाव व सहकार्याची भावना मनात ठेवून माझे कार्य निर्वाह निर्वाहन करीन. मी माझे शाळेचे नाव राज्यात उंचावेल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय भारत.
थांबाय हे घ्या.
द्या सर.
झालं तर ठेवून द्या तुम्ही. ठेवून द्या.